वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान भरपाईत वाढ करण्याबाबत विभागीय आयुक्तामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन. वंचित बहुजन आघाडी जिल्हा कार्यकारिणी, शहर कार्यकारिणीच्या वतीने दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रवक्ते अमितभाऊ भुईगळ, मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा कार्यक्रम प्रमुख जितेंद्रभाऊ शिरसाट, औरंगाबाद जिल्हाध्यक्ष व शहर अध्यक्ष, पूर्व पश्चिम व महिला आघाडी यांच्या उपस्थित ओला दुष्काळ संदर्भात नुकसान भरपाईत वाढ किमान पंचवीस हजार करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी विभागीय आयुक्तामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभागीय आयुक्त कार्यालय येथे महाराष्ट्राचे प्रवक्ते अमित भाऊ भुईगळ यांच्या नेतृत्वाखाली व महारा मराठवाड्याचे उपाध्यक्ष दीपक डोके साहेब, यानंतर जिल्हाध्यक्ष प्रभाकर बकले, योगेश बन, त्यानंतर जिल्ह्याचे व शहराचे पदाधिकारी बामणे मॅडम आल्या का? जिल्हाध्यक्ष बामणेताई आणि सर्व मिळून जो अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना जी काही पिकाची हानी झालेली आहे त्या विम्याचं संरक्षणाची रक्कमेबाबत जी फळबागायतींसाठी पंचवीस हजार रुपये मदत जाहीर केलेली आहे ती तात्काळ शेतकऱ्यांना मिळण्यासाठी विमा संरक्षण हे करण्यासाठी माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात येत आहे.
अतिवृष्टीच्या पा पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची जे काही नुकसान म मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे, या नुकसानीच्या संदर्भानं श्रद्धेय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी या महाराष्ट्रातील आणि मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांना आदेश केले की आपण शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची पाहणी करून त्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आज मराठवाड्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. जालना जिल्ह्यामध्ये देखील आम्ही दौरा केलेला आहे. औरंगाबादच्या खुलताबाद तालुक्यामध्ये आम्ही विविध गावांना भेटी दिल्या. या भेटीप्रसंगी औरंगाबाद पूर्व आणि पश्चिमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर मामा बकले आणि योगेश बन आणि त्यांचे सर्व सहकारी खुलताबाद तालुक्याचे तालुकाध्यक्ष सोबत होते. तर या सगळ्या अनुषंगानं आम्ही विभागीय आयुक्ताला निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत अतिशय तीव्र आहेत. शेतकऱ्यांना जी काही मदत शासनानं जाहीर केलेली आहे ती अतिशय तुटपुंजी मदत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वतीनं जी मागणी आली आहे की या किमान पंचवीस हजार शासनानं मदत या शेतकऱ्यांनी दिली पाहिजे नुकसान नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना. ही मदत जर लवकरात लवकर शासनानं जाहीर केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या मराठवाड्यामध्ये मराठवाडा विभागाचा प प्रतिनिधी या नात्यानं मी सांगू इच्छितो की फार मोठं जनआंदोलन या औरंगाबाद शहरा आयुक्त कार्यालयावर आम्ही घेऊन येणार आहोत. आणि या आंदोलनाच्या पूर्वी शासनानं जर या शा शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या तर हरकत नाही, परंतु जर शासनाने जर ह्या भावना समजून घेतल्या नाही आणि या ठिकाणचा ओला दुष्काळ जाहीर केला नाही आणि दुष्काळी उपाययोजना जर या ठिकाणी शासनानं उभ्या केल्या नाही तर निश्चितपणानं वंचित बहुजन आघाडी आयुक्त कार्यालयावर मराठवाड्याचा विभागीय पदाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी जनआंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही.